नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या सातव्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत हुतात्मा पार्क येथील सटवाई मंदिरामध्ये.
सटवाई अर्थात षष्ठी. माणसाच्या जन्मानंतर पहिल्यांदा ज्या देवतेशी भेट होते ती देवता म्हणजे सटवाई. जन्मानंतर पाचव्या रात्री सटवाई मांजरावरून येऊन बाळाचं नशीब लिहिते असं म्हणतात.
तर असं हे सटवाईचं मंदिर अंबाबाईच्या मंदिरामध्ये आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. इसवी सन 1939मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी हे मंदिर स्थापित केलं आहे. या मंदिराबद्दलची पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहेत ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर सर.
नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या सातव्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत हुतात्मा पार्क येथील सटवाई मंदिरामध्ये.
इलाका पंचायत करवीर श्री सटवाई देवालय. श्रीमन महाराज कर्नल सर राजाराम महाराज छत्रपती साहेब GCSI GCIE सरकार करवीर यांचे कारकिर्दीत बांधण्यात आले. इसवी सन 1939. इलाका पंचायत. खर्च, एकूण खर्च 989 रुपये. सटवाई अर्थात षष्ठी. माणसाच्या जन्मानंतर पहिल्यांदा ज्या देवतेशी भेट होते ती देवता म्हणजे सटवाई. लहान बाळांच्या रक्षणाची जबाबदारी या सटवाईवरती सोपवण्यात आली. आपण म्हणतो ना की सटवाई नशीब लिहिते, त्यात सटवाईचं हे मंदिर. जन्मानंतर पाचव्या दिवशी सुतिकागृहात म्हणजे ज्या ठिकाणी बाळाचा जन्म झाला अशा ठिकाणी सटवाईची पूजा केली जाते. तिला पाचवीची पूजा असं म्हणतात. जन्मानंतर पाचव्या रात्री सटवाई मांजरावरून येऊन बाळाचं नशीब लिहिते असं म्हणतात. म्हणून जुन्या जाणत्या बायका या दिवशी मांजराला अगदी हुसकूही देत नसत. सुपामध्ये नारळ ठेवून त्यापुढे विडे मांडून बाळगुटीचं साहित्य ठेवायचं आणि ज्या ज्या गोष्टी म्हणून बाळाच्या नशिबात हव्यात त्या सगळ्या तिच्या पुढे मांडायच्या, अशी ती सटवाईची पूजा. ही पूजा झाल्यानंतर 1.25 महिन्यापर्यंत तरी बाळ आणि बाळंतीण दोघंही आपल्या खोलीतच असायचे. त्यानंतर मात्र आता ही षष्ठी म्हणजे सटवाई. ब्रह्मदेवाच्या किंवा ब्रह्मदेवाच्या संपूर्ण विधिलिखिताची जबाबदारी जिच्याकडे आहे ती सटवाई देवता. मूळ प्रकृतीच्या 6व्या अंशापासून जन्मली म्हणून ही षष्ठी. काही ठिकाणी हिचं वाहन मांजर मानलं जातं. जन्मानंतर पाचव्या दिवशी या सटवाईची पूजा केली जाते. या सटवाईकडं बाळाचं नशीब चांगलेपणाने लिहिण्याची प्रार्थना केली जाते. ज्या वेळेला बाळाला आणि बाळंतिणीला 1.25 महिना पूर्ण होतो त्यानंतर ज्या देवतेचं दर्शन करण्यासाठी त्यांना पहिल्यांदा नेलं जातं अशी देवता म्हणजे सटवाई. कोल्हापूरची ही सटवाई शहराच्या बाहेर एका बागेत आहे. आज आपण जरी या बागेला हुतात्मा पार्क म्हणून ओळखत असलो तरी या बागेला पूर्वीचं नाव सटवाईची बाग.
कारण बाळ आणि बाळंतिणीची पहिली खोली ही अतिशय अंधारी असायची. या अंधाऱ्या खोलीतून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा एखाद्या मोकळ्या हवेच्या ठिकाणी जावं म्हणून जयंती गोमतीच्या संगमावर असलेल्या या बेट द्वारका म्हणून करवीर महात्म्यात उल्लेख असलेल्या क्षेत्रामध्ये अर्थात या सटवाईच्या बागेमध्ये बाळाला आणलं जायचं. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरात असलेल्या पत्रलेखिकेला जरी आपण सटवाई समजत असलो तरी छत्रपती राजाराम महाराज यांच्या कडवी मांडलं गेलेलं हे सटवाईचं मंदिर याचाच पुरावा आहे की कोल्हापूरची सटवाई याच मंदिरामध्ये पूर्वी पूजली जायची. आजही राजघराण्याच्या वतीनं त्या घराण्यातल्या बाळाच्या जन्माप्रसंगी या सटवाईला मानपान दिला जातो. अशी ही सटवाई म्हणजे षष्टी आणि या हुतात्मा पार्कातलं तिचं सुंदर असं हे मंदिर. सटवाईची कधी मूर्ती असत नाही. ओबडधोबड तांदळाच्या स्वरूपामध्ये सटवाईची पूजा केली जाते. ज्या वेळेला या सटवाईची पूजा करायची असते त्यावेळेला एक जुनं अंगडं टोपडं, खणा नारळाची ओटी, दहीभाताचा नैवेद्य आणि काजळाची तीट या सटवाईला अर्पण केली जाते. जे आपल्या बाळाला मिळतं ते आणखी कोणाला तरी मिळावं या प्रामाणिक हेतून या सटवाईला अंगडं टोपडं अर्पण करायची पद्धत आहे. एखाद्या आईला न करो अशी वेळ यावी की तिला स्वतःच्या बाळासाठी कपडे खरेदी करण्याची किंवा कपडे मिळवण्याची वेळ आली येत असेल तर त्यावेळेला तिच्या उपयोगाला ही सटवाई येते आणि म्हणूनच सटवाईला जुनी अंगडी टोपडे अर्पण करण्याचा प्रघात असावा. अजूनही बऱ्याच घरांमध्ये अशी पद्धत आहे की जन्मलेल्या बाळाला नवीन कपडे वापरली जात नाहीत, त्याऐवजी कोणाकडून तरी मागून आणलेली जुनीच कपडे वापरली जातात. त्याचं कारण असं की नव्या बाळाला नवीन वस्त्राच्या ॲलर्जीचा किंवा नव्या वस्त्राच्या ताग्याचा त्रास होऊ नये यासाठी वापरून जुनी झालेली म्हणजे ज्या कपड्यांचा त्रास होत नाही अशी कपडे वापरून बाळाच्या नवजात बाळाची काळजी घेतली जावी हा कदाचित त्यामागचा प्रामाणिक हेतू असावा. जुन्या माणसांच्या सगळ्याच कल्पना टाकाऊ नसतात, पण ज्या काळात त्या जन्माला आल्या त्याच्या मागचा त्याचा उद्देश नक्कीच त्या काळाला सुसंगत असा असतो. काजळाच्या टिकल्यांनी या सटवाईच्या बाजूला पूजा केली जाते. भिजवलेली हरभऱ्याची डाळ किंवा हरभरे, पान सुपारीचा वेढा, दहीभाताचा नैवेद्य, खण नारळ आणि जुना अंगडं टोपडं यावरती प्रसन्न होणारी षष्ठी अर्थात सटवाई कैकांचं नशीब लिहिणारी आहे. चला या सटवाईचं दर्शन करूया.
तर हुतात्मा पार्कमधील या सटवाईचं दर्शन मी आज पहिल्यांदाच घेतलं. तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती होती का? आणि या आधीचे 6 एपिसोड तुम्ही पाहिलेले आहेत का? या आधीसुद्धा आपण 6 कोल्हापुरातील अशा मंदिरांची माहिती दिली आहे जी पुरातन आहेत.